ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. कॉटन कनेक्ट व कृषी विकास व ग्रामीण प्रशिक्षण संस्था मलकापूर यांच्या संयुक्त विद्यमाने वर्धा जिल्ह्यातील रोठा येथील बी सी शेतकरी मनोज भाऊ गावंडे यांच्या शेतावर जैविक निविष्ठा केंद्राचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले. क्षेत्रप्रवर्तक सुनील कांबळे यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर क्षेत्रप्रवर्तक सचिन वडदकर यांनी बी सी प्रकल्पाबद्दल शेतकऱ्यांना उपयुक्त अशा स्वरूपाची माहिती दिली. यासोबतच क्षेत्रप्रवर्तक महेश महाजन व पूजा बाकडे यांनी जैविक निविष्ठा केंद्राचे महत्त्व शेतकऱ्यांना समजावून सांगितले. क्षेत्रप्रवर्तक निलेश पाणबुडे यांनी सर्व आलेल्या शेतकऱ्यांचे आभार मानले. क्षेत्रप्रवर्तक रणजित वाघमारे, तनुजा वडदकर, अश्विनी ढगे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Wardha.